आता योजनेवरती बोलण्याचा अधिकार नाही.
नमस्कार, वंचित न्यूज चॅनल सातारा जिल्हा प्रतिनिधी येत आहे.
ही योजना कशी चालवायची हे आमच्या राज्यकर्त्यांना माहिती आहे.
आज आपण पाचगणी महाबळेश्वर येथील मकरंद पाटील यांची भव्य रॅली आणि हे भाषण आपण बघत आहोत.
त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आबांना निवडून द्यायचंय. आणि अशी सभा मी तुम्हाला आज खात्रीपूर्वक सांगतो, निकाल 23 तारखेला आहे.
सगळे आढावे घेत आहेत त्यांच्या कामाचे. बघू शकता आपण हे दृश्य.
23 तारखेला आबा येतील का नाही मला माहित नाही, पण आबा मंत्री होणार आणि आबा या पाचगणीमध्ये येताना आपण याच्यापेक्षा दुपटीने आपण त्या ठिकाणी सत्कार करणार आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या सभेच्या निमित्तानं माझ्या पाचगणी शहरातील, आमच्या ग्रामीण परिसरातील, या पंचक्रोशीतील किंबहुना आमच्या वरतून पण काही लोक या ठिकाणी आलेत, त्याबद्दल मी सगळ्यांना या ठिकाणी मनापासून त्यांचे आभार मानतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. फक्त एकच आता आता विनंती करतो, तुम्हाला आता 4 दिवस काम करायचंय. आपण पाचगणीला अधिकचं मतदान देण्याचा आपण विडा उचललेला आहे. विशेषतः महिला मंडळांना विनंती आहे, महिलांनी महिलांना सांगितलं तर जास्त त्या महाबळेश्वर तालुक्यामध्ये सगळ्यात अधिकच जर त्या ठिकाणी लाभ मिळाला असेल तर तो महाबळेश्वर तालुक्याला मिळालेला आहे. आमची लोकसंख्या कमी आहे, पण लोकसंख्येच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी अधिकचा लाभ त्यांना मिळालेला आहे. त्यामुळे सर्व महिला
होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीकरता आपल्या वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे जननायक आमदार श्री मकरंद आबा पाटील, मंचकावर उपस्थित सर्व मित्र पक्षाचे पदाधिकारी, मी दिलगिरी व्यक्त करतो. आपल्याला वेळ खूप थोडा आहे, मलाही खूप थोडा वेळ दिलेला आहे. पाचगणी शहराच्या वतीने मी प्रथमतः आपण सर्व इथं जमलात, पाचगणी व पाचगणी परिसरातील सर्वजण आपण इथं आलात त्याबद्दल मी तुम्हाला पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
भरत आहे त्या ठिकाणी आपले जननायक जे आपले लाडके आमदार या ठिकाणी आहेत, त्याचबरोबर व्यासपीठावर बसलेले सर्व प्रतिष्ठित व समोर दिसताय ते बंधू आणि भगिनींना, आज आपल्याला व्यक्ती हे फार महत्त्वाचं आहे. व्यक्ती जे असेल आपण व्यक्तीकडे बघायचं, आपल्या गावाचा विकास कसा होईल याचा विचार करायचा. आणि म्हणून मी <clears throat> आबा तुम्हाला एक शाश्वती देतो की पाचगणीकराकडून ह्या वेळेला 100% तुम्हाला मतदान होईल. तर त्याचं कारण एकच आहे की पाचगणीमध्ये त्यांनी संपूर्ण म्हणजे सिद्धार्थनगर म्हणा, भीमनगर म्हणा, आंबेडकर कॉलनी म्हणा, गावठाण म्हणा, या सर्व ठिकाणी त्यांनी बरेचसे फंड आणून सुधारणा केलेल्या आहेत. आता तर त्या सगळ्या बोलण्यात अर्थ नाही, परंतु पाचगणीसाठी त्यांनी फार महत्त्वाची कामं केलेली आहेत. आज आपल्यासमोर 2-3 महत्त्वाचे प्रश्न होते. आता सूचना दिलीप राजू शेठनी की पाचगणीचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो वॉटर सप्लायचा, की आज आपल्याला महाबळेश्वरकडून पाणी मिळतं, खरोखर त्या पाण्यामुळं बरेचसे लोक आजारी होतात आणि अशा आजारी होण्यामुळं आणि ते बी बरोबर येत नाही, अर्धा तास किंवा 1 तास 2 तास काही लोकांना मिळत बी नाही. तर ही स्कीम बहुतेक त्यांनी डोक्यामध्ये घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या पाचगणीचा विकास करण्यासाठी आणि आपले पर्यटक या ठिकाणी येतात, आपले जे तरुण मंडळी आहे त्या तरुण मंडळींना कुठेतरी व्यवसाय पाहिजे म्हणून पर्यटकांकडून पर्यटक चांगले व्हावे त्यासाठी आज सर्वात जी अडचण आहे ती पार्किंगची आहे. आज बाजारपेठेमध्ये संपूर्ण गाड्या आपल्याच लागतात.
आम्ही स्वतः साक्षीदार आहोत. मी, माझे सहकारी, आम्ही जेव्हा जेव्हा जातो, आज तुम्ही आपल्या जकात नाक्यापासून पहा, जकात नाक्यापासून जो रुंदीकरणाचा रस्ता येतो ते 3.5 कोटी, हा तुम्ही ज्या रस्त्यावर बसलेला हा कॉन्क्रीटचा रस्ता सुद्धा आबांनी केलेला आहे. म्हणजे आपली जी शहरातली व्यापाऱ्यांची जी कीड होती की धूळ उडते दुकानामध्ये आणि बाकीच्या गोष्टी होत्या, ट्रॅफिकला अडथळा होतोय, त्याच्यासाठी त्यांनी ते डांबरीकरणाचा एकूण कॉन्क्रीटचा रस्ता केला. टेबल लँडवर 4.5 कोटीच्या स्टॉलची हे केलं, बांधणी करायला सुरुवात केली, त्याच्यासाठी ते टेंडर दिलं. त्याच्याबरोबर आपला टेबल लँडकडे जाण्याचा रस्ता केला. आज आपल्याकडं भीमनगरमध्ये सगळ्यांना जिल्ह्यामध्ये नसेल असं 4.5 कोटीचं आपल्याकडं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकुल उभं केलं. त्याबरोबर आताच आपण सांगितलं, गेल्या इलेक्शनला एक 5 दिवस म्हणजे आचारसंहिता असतील त्याच्या 5 दिवस आधी आपल्या सिद्धार्थनगरमध्ये विहारासाठी 1 कोटी 26 लाखाचा निधी मंजूर केला. मित्रांनो, संपर्क आणि विकास या दोन गोष्टी असतात. आणि तुम्ही पाहताय आज तुम्ही जर एवढे जण इथं या एवढ्या प्रेमाने इथं जमलेला आहात तर तुम्ही कशाचा का जमलेला आहात? कारण की संपर्क हा विकास, संपर्क आणि विकास is equal to Makarand Aba, हे गणित आहे. या आबांनी आतापर्यंत कोणतं असं गाव तुम्ही सांगा, मला कोणा विरोधकांवर कोणा टीका करायची नाही किंवा मी एवढा मोठा माणूस नाही, फक्त मी एवढंच ओळखतो आपण आबावर प्रेम करणारे. आबांनी जी कामं केलेली आहेत या 5 वर्षात जे आबांनी दिलेले आहे त्याची परतफेड करण्याची वेळ आज आपल्याकडे आलेली. आज आपल्या या राज्य शासनाने मग आपले एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपले अजितदादा असतील, यांच्या माध्यमातून महिलांना आज एवढं लाडकी बहीण योजनेचं चांगलं गिफ्ट तुम्हाला मिळालं. ही योजना आपल्याला पूर्वज पुढे चालू ठेवायचं असेल तर आपल्याला या सगळ्यांना मदत केली पाहिजे, महायुतीच्या सरकारला आपल्याला मदत केली पाहिजे. आणि आपल्या मतदारसंघातील आपल्या आबांना आज 3 वेळा जे आपल्या मतदारसंघातून निवडून आल्या त्याचा विजयी चौकार आपण त्याच्यामध्ये पण सहभागी झाले पाहिजे. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा
आज आपण या ठिकाणी होणाऱ्या 2024 विधानसभेच्या निवडणुकीला समोर जातोय. आबा, जसं राजू शेठनं सांगितलं, मागच्या 3 बॅकलॉगमध्ये आपण मागे होतो, परंतु या निमित्तानं आज आम्ही तुम्हाला भारतीय जनता पक्ष महाबळेश्वर तालुका माझे सर्व कार्यकर्ते आपल्याला घालू इच्छितो, देऊ इच्छितात की आम्ही राष्ट्रवादी आणि शिंदे गट हे सर्वजण एकत्र मिळून खांद्याला खांदा लावून आपल्या विजयी निवडणुकीसाठी तुमच्या मागे राहणार आहोत. येणाऱ्या निवडणुकीत आपण प्रचंड मताधिक्याने या महाबळेश्वर तालुक्यातून मताधिक्य घेणारच आहात आणि आपण प्रचंड मताने निवडून येणार आहात. आपण मंत्रिमंडळात जाणार आहात, यासाठी मी तुम्हाला अधिकच्या शुभेच्छा पण देणार आहे. आणि जाता जाता तुम्हाला एक पाचगणीकरांच्या दोन समस्या सांगतो, यात पण आपण जातीने लक्ष घालाल, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ, त्याचा पाठपुरावा करून घेऊ. एक तर आमच्या या बाजारपेठेतला या रस्त्याच्या वरती जो लीजचा प्रश्न आहे, नगरपालिका लीजचा, म्हणजे इथले लोकल लोक आहेत जे लीजच्या जागेमध्ये राहतात, पण त्यांचा लीजचा प्रश्न अजून सुटलेला नाही आणि म्हणून आम्हाला बांधकामाला परमिशन मिळत नाही. तर यामध्ये सुद्धा आपण लक्ष घालावं. तसंच या गावठाणामध्ये FSI वाढीचा सुद्धा एक मुद्दा आहे महत्वाचा. आज वर्षानुवर्ष लहान घरं आहेत तेवढीच आहेत आणि त्यांना वाढवायला चान्स नाही आजूबाजूला. ही घरं वाढताना 1 मजला, 2 मजला, 3 मजला असे होणार आहेत. आता सध्या आम्हाला 1+1च परमिशन आहे. इथून पुढे आम्हाला याच्यावरती अजून 2 मजल्याचं परमिशन मिळावं यासाठी आपण प्रयत्न कराल. आणि पुन्हा एकदा जाता जाता आपल्याला ग्वाही देतो, महाबळेश्वर तालुक्यातील सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते खांद्याला खांदा लावून आपल्या विजयासाठी प्रयत्न करतील याची मी 100% तुम्हाला खात्री देतो. जय हिंद.
महाराष्ट्रात आपलं ज्या कबड्डीसाठी आपलं जे नाव होतं, व्यायाम मंडळाचे तिथं जी आपलं ग्राउंड आहे त्याच्यासाठी 14 कोटीचा निधी सुद्धा मंजूर आबा करून देणार आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. मी तुम्हाला स्वतः सांगतो, तुम्ही कधीही माझ्या बंधू भगिनींना कुणीही तुम्ही कधी जाऊन आबांच्या दारात जावा, कधीही मोकळ्या हाताने हा माणूस परत करत नाही कुणाला. मग तो कुठला पक्ष, कुठली जात, कधीच नाही. तुम्ही कुणाला घेऊन जायला पाहिजे असंही नाही की बाबा तुम्ही शेखर कासोडेंना घेऊन जायला पाहिजे किंवा राजूशेठ राजपूत यांना घेऊन जायला पाहिजे, काही नाही. तुम्ही स्वतः जावा, आबा तुमचं काम करणार. आज तुम्ही सांगतो स्थानिक टॅक्सीवाले असतील, आमचे टुरिस्ट टॅक्सीवाले असतील, त्यांचा हा आज त्यांनी आताच माझ्याकडे चिठ्ठी दिली आबा, आणि त्यांनी टुरिस्टवाल्यांनी सुद्धा आमचा तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि हे सर्व स्थानिक आपले टॅक्सीवाले हे रोजची पोटं भरतात, त्यांच्या सुद्धा त्यांचा जो प्रश्न आहे जो पार्किंगचा, तो सुद्धा आबा मी आपला या माध्यमातून मी तुमच्यासमोर हा मांडतो, तो पण आपण त्यांना सोडून द्यावा. टुरिस्ट बरोबर टुरिस्ट आणि टॅक्सी काळी टोळी दोघांचाही प्रश्न आपल्याला सोडायला पाहिजे. तुम्ही आतापर्यंत सगळं देत आलाय, आता आम्हाला परतफेड करण्याची वेळ आलेली आहे. मी आपला सर्वांना एवढीच विनंती करतो, या 20 तारखेला आबांना आपण भरघोस मतांनी, म्हणजे आपल्याला असं वाटच बघायची नाही माझ्या घरी कोण येते आणि टेम्पलेट देते काय. तुम्हाला फक्त आता या जाहीर सभेमध्ये तुम्हाला माहिती आहे आपली निशाणी घड्याळ आहे, आपल्याबरोबर सर्व मित्रपक्ष आहेत, भाजप असेल, इतर सर्व पक्ष असतील, शिंदे गट असतील, सर्व मित्रपक्ष आपल्याबरोबर आहेत. मला वाटत नाही कोणती अडचणी, पण प्रमुख सगळ्यांनी आपण प्रामाणिकपणे आपण काम केलं पाहिजे. आणि आबांना यावेळेस भरघोस मतांनी, मी आबा तुम्हाला हे सगळे लोक बघून मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच आश्वासन देतो, मला नाही वाटत की पाचगणी ग्रामीण भाग आज राजू शेट्टीचं मला वाटत नाही कुठला एक गाव ठेवला असेल महाबळेश्वर तालुक्यात. आम्ही तर शहरापुरते आहोत, पण राजू शेट्टी म्हणजे सकाळी चालू असणं, अध्यक्ष कुठे आहे तर मी चाललो 8 वाजता, 7:30 8 वाजल्यापासून पायऱ्या भिंगलीसारख्या करत. एक तुमच्याकडे जी जडणघडण कार्यकर्त्याची होती, आमच्यावर जे संस्कार झाले हे तुमच्या माध्यमातून आभार झालेले. आम्हाला कळतं की कोणत्या माणसाची कामं केली पाहिजे, लोकांच्या अडचणी काय, त्या अडचणी आम्ही तुमच्याकडे घेऊन येतो आणि तुम्ही ती कटाक्षाने सोडवता. त्यामुळे हा जनसमुदाय आज तुमच्या समोर जमलेला आहे. मित्रांनो, आपण या 20 तारखेला
साहेब, तुम्ही मंडळी थोडं मला आधी बोलला असता, एक महिना फक्त मला आधी बोलला असता, कारण मी एका दिवसात लोणंद आपल्या मतदारसंघातलं सांगतो, लोणंदला 68 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना, खंडाळ्याची 35 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना, वाईची 70 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना, या तिन्ही योजना मी एका दिवसात मंजूर केल्या, एकाच दिवसात. ते जर एक महिना थोडस मला आधी सांगितलं असतं नानासाहेब, तर 100% पाचगणीची ही योजना या योजनांबरोबर मंजूर केली असती. परंतु तुम्ही काळजी करू नका, मी निवडणुकीपूर्वी त्याचा DPR तयार केलाय. 52 कोटी रुपयाचा या योजनेला खर्च येणार आहे. सगळीकडं पाणी मिळावं या पद्धतीनं काही टाक्या ज्या पाईपलाईन जुन्या झाल्या त्याचा काही बदल, पुन्हा धोम धरणातलं पाण्याचा स्रोत, त्याचं रिझर्वेशन आपल्याला करावं लागणार आहे, कारण ते मंत्री समिती पुढं त्याचं रिझर्वेशन पाण्याचं होतं. पुन्हा पंप हाऊसची जागा, त्याला सुद्धा आपल्याला रिझर्वेशन, म्हणजे त्याची मागणी सुद्धा आपण सरकारकडे, इरिगेशन विभागाकडे केलेली आहे.